श्री स्वामी समर्थ. तर हा ब्लॉग आहे अगोदरच्या ब्लॉगचा पुढचा पार्ट, म्हणजे त्या दिवशी मी जे जे काय केलं ते अगोदर दाखवलेलं आहे. अगोदर दोन दिवसापूर्वी ब्लॉग आलेला, पण दोन दिवस मला बरं नव्हतं, त्यामुळे मी ब्लॉग एडिट नाही केला.
तर आता अशा प्रकारे पूजा झालेली माझी आणि सकाळपासूनचं शीन, सकाळपासूनची कामं, सकाळपासून बा कल्याणला जाऊन आली, सगळं सगळं घेतले, तुमच्याबरोबर शेअर केले. जास्त मी थोडक्यात थोडक्यात सगळं शेअर केलं, कारण का खूप गडबड चालू आहे, <laughs> समजू शकता. आणि सगळं देवाचं आता करून घेतलं, कारण का सकाळी शक्यच नाही आहे सगळं करून निघणं, कारण का आम्हाला सहाला बस येणार आहे, मिनी बस मागवली आणि सगळेजण तिकडेच येणार आहेत, त्यामुळे गडबड होणार आहे तेव्हा. आणि उरणचे पाहुणे येणार होते आता, आता ते रात्री येणार आहेत का उद्या सकाळी येणार आहे काही माहीत नाही आहे.
आणि त्या दिवशी मी सांगितलेलं मी ह्या ब्लॉगमध्ये काय काय बोलते ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल, तर हेच काय बोलत होती. आणि इथे मी खूप सारी फुल मार्केटमधनं फुलं आणलेली, तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलं. तर तीच ही फुलं आणि त्यांच्या अशा प्रकारे माझी बहीण हार बनवत होती. त्यानंतर मी वेण्या बनवायला घेतल्या. तर इथे मी वेण्या बनवत आहे ऑर्किडच्या ब्लू कलरच्या फुलाची. पण त्या अगोदर ना श्रियालचं दागिने बनवायचे होते, म्हणजे श्रियालला जायवळ करायला न्यायचं होतं, तर त्याला केसांना वगैरे गळ्यात असे छान दागिने बनवायचे होते फुलांचे. तर इथे ना अगोदर तुम्ही ब्लॉग बघितला असेल, त्याला श्रीकृष्ण बनवलेला, बाळकृष्ण आपला, तर कृष्ण बाप्पा बनवलेला, त्याच्यासाठी हा मुकुट बनवलेला मी अगदी सोप्या पद्धतीने. ग्लिटर फॉर्म सीट आहे त्याचा कसा बनवलेला तो अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला समजेल. ज्या ब्लॉगमध्ये कृष्ण बाप्पा बनलेला त्या ब्लॉगमध्ये दोन एक दोन ब्लॉग अगोदर आहे, तर तेच आहे हा. आणि त्यालाच मी इथे यूज करायचं ठरवलं का वेगळं काय करण्यापेक्षा त्यालाच इथे आपण ही रिअल फुलं आहेत ती अशा प्रकारे सुई धाग्याने शिवून घेऊया. इथे जिप्सीची एक जुडी लावलेली आहे. त्यानंतर आपलं ऑर्किडचं फूल आहे, ऑर्किडचं फूल नसेल कोणतंही फूल वापरू शकता. छान असं शिवून घेतलेलं आहे प्रत्येक साईड साईडला ठेवून, जसं ते मुकुट आहे त्याप्रमाणे. आता जर मुकुट नसतं तर एखादी पुठ्ठा घ्यायचा, त्याच्यावर शिवून घेऊ शकता. इथे मुकुट माझा रेडी होता, पाठीमागे इलेस्टिक लावलेली होती, सगळं रेडी होतं. आणि श्रियाल ना ह्या मुकुटमध्ये कम्फर्टेबल होता, आपण अगोदर बघितलंच, त्याला कोणता प्रॉब्लेम होत नव्हता. मग मी विचार केला हा पडून राहील तर ह्याचाच वापर करते. आणि ह्या जो मुकुट आहे जो बा कृष्ण बाप्पाचा बनवलेला त्याचा छान वापर झालेला. अगो अजिबात तिकडेसुद्धा आम्ही एकविरीला गेलेलो, त्याला सजवलेलं, तेव्हा त्याला ह्या मुकुटचा कोणताच प्रॉब्लेम नव्हता. कसा बनवलेला जरूर बघा, तुम्हालासुद्धा जर गरज असेल तर तुम्ही बनवू शकता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये. तर पुढे किती खर्च आला ते सांगेलच. इथे छान शिवून घेतलेलं आहे, पाठीमागे काहीच नाही, धागा असं गाठ मारून घ्यायची, झालं काम. आता हा माझा मुखवटा तयार झालेला आहे आणि तो अगदी सुंदर दिसत होता. तर तुम्हाला जेव्हा श्रियल घालेल तेव्हा दिसेलच त्या ब्लॉगमध्ये. आणि कट करून घेतलेला धागा वगैरे छान तयार झालेला. अशा प्रकारे त्याला आपल्याला अजून काय गोल्डन लावायचं असेल, मोती वगैरे ते लावू शकता. मी असंच ठेवलेलं, कारण का नंतर हे दागिने काहीच कामाचे नसतात एकदा आपलं जो विधी आहे तो झाल्यावर. त्यामुळे फास्टमध्ये जे बनवण्याचा माझा प्रयत्न होता, वेळ पण कमी होता. त्यानंतर इथे मी ना माझ्यासाठी वेणी बनवते, म्हणजे माझ्यासाठी नाही तर कोण घालेल त्याच्यासाठी. फुलं वगैरे होती तर त्यांची वेणी मला काय काय त्यांच्यापासून बनवायचं होतं आम्हाला सगळ्यांना. तर इथे फुलं अशा प्रकारे जेवढं आपली केस असतात तेवढीच मी वेणी बनवलेली, कारण का एक्स्ट्राची बनवून मला फुलंसुद्धा बऱ्याचशा कामांमध्ये वापरायची होती त्यामुळे. तर इथे अशा प्रकारे बघा इझी एक अजून पुढे मी तुम्हाला दाखवतेच. आता इथे बोलताना तुम्ही बघितलं असेल किंवा लक्ष नसेल, पण मी तुम्हाला पुढे अजून एक वेणी बनवून दाखवते तेव्हा तुम्हाला समजेलच. तर ही आपली ऑर्किडची वेणी तयार आहे. ऑर्किडची फुलं व्हाईट कलरमध्ये, ब्लू आणि पिंक कलर, पिंक आणि व्हाईट जास्त येतात, ब्लू कमी येतात, त्यामुळे ना ब्लू कलर शक्यतो कलर मारलेलाच असतो. आणि व्हाईट फुलं आणली ना आपण तर आपल्याला आपल्या साडीचा जो कोणता कलर आहे तो आपण मारू शकतो, आपल्या ॲक्रॅलिक कलरने मारू शकतो किंवा स्प्रेने मारू शकतो. तर इथे माझं वेणी अशा प्रकारे तयार झालेली आहे. अगदी साप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला पुढे दाखवते दुसरी गुलाबाची वेणी बनवताना. तर ही एक वेणी तयार करून मी साईडला ठेवली. तर आता तुम्हाला दाखवते गुलाबाची वेणी. गुलाबाचे थोडेसे देठ ठेवलेले आहेत साईडला आणि आपण जी तार घेतली, एक तार घ्यायची, थोडीशी तार खाली सोडून द्यायची एक हातभर, आणि वर त्याला आपल्याला जिप्सीची जुडी बांधायची आहे, म्हणजे गुंडाळून घ्यायची, बांधायची म्हणजे गुंडाळून. जिप्सीच्या आपल्याला छोट्या छोट्या जुड्या करून घ्यायच्या. त्यानंतर त्याच्यावर गुलाब ठेवायचं, गुलाबाला आपण जे तार आहे ती गुंडाळून घ्यायची, पुन्हा जिप्सी ठेवायची, जिप्सीला तार गुंडाळून घ्यायची. फक्त आपण एक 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 पुढे पुढे थोडं थोडं ठेवत जायचं आणि स्टार्टिंगलाच आपण थोडीशी हातभर लांब एक तार सोडायची आणि त्याच्या पुढच्या साईडनी बनवायला घ्यायचं. तर हे इझी आणि सोपी पद्धत आहे, अजिबात कोणताही त्रास होत नाही अशा प्रकारे वेण्या बनवताना. सगळ्यात महत्त्वाचं, आणि ते दिसतात केसामध्ये अगदी सुंदर. तुम्हाला मी घातलेलं किंवा माझ्या बहिणीने वगैरे घातलेलं तुम्हाला दिसेलच पुढे. तर ह्या वेण्या तुम्ही बघू शकता, छान वाटतात, सो साध्या सोप्या पद्धतीने तयारसुद्धा होतात. आणि आता पुढच्या वेण्या मी अशा प्रकारे बनवून घेते आणि दुसरी आता आणखी एक वेणी दाखवते, ती आहे हा सूर्यफूलसारखा डेलियाचा फूल असतो, शोसाठी वापरतात तो, तो इथे घेतलेला आहे. आणि त्याला खाली जो पाला लावला तो इंग्लिश पाला. तर अगोदरच्या माझ्या चॅनेलवर मी जिप्सीचे कंठी वगैरे भरपूर काय काय बनवलेलं ना, तेव्हा हा पाला आहे, हा ह्याचं नाव मला लक्षात नव्हतं. तर मी तेव्हा ह्या पाल्याला काय मला समजत नव्हतं, मी कमेंट्समध्ये सांगा असं सांगितलेलं. तेव्हा भरपूर लोकांनी मला कमेंट्स करून सांगितलेलं का ह्याला इंग्लिश पाला बोलतात, गो गोपाल पाला बोलतात, भरपूर जणांनी काय काय सांगितलेलं, तेव्हा मला याचं नाव माहीत पडलं. तर हा इंग्लिश पाला, त्याच्यावर सुपारीचं जे मोहर असतं ते ठेवलेलं आहे अशा प्रकारे, आणि हा डेलियाचा फूल, इथे ऑर्किडचा फूलसुद्धा आपण वापरू शकतो. आणि तारेने त्याला घट्ट करून घ्यायचं किंवा धाग्याने घट्ट करायचं. तर अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर तार कट करायची आणि पूर्ण जे मला पाहिजे तेवढे सगळे असे बनवून घेते आणि पुढे तुम्हाला ह्याची वेणी कशी बनवते ते दाखवते. तर तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे सेम सगळे बनवून घेतले मी अगोदरच. आणि त्यानंतर एक एक ह्याला तार गुंडाळून त्याच्यामधनं साईडने काढून मग दोन आपले अशा प्रकारे तार गुंडाळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हे तार गुंडाळून मी त्याला वेणी तयार करते आणि ते व्यवस्थित घट्ट बसतं, कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मला पाहिजे ती फुलं मी अशा प्रकारे लावून बनवत आहे. सिट्टीचा कोणाचा तरी आवाज येते, मी एडिटिंगला बसले आणि खूप वेळ झाले ब्लॉग आला नाही, त्यामुळे विचार करते का जाऊ दे, जे करतात ते लोकं करू दे, कारण का माझा घर एकदम रोड टच आहे आमचं घर एकदम, त्यामुळे गाड्यांचा आवाज आणि आजूबाजूच्या बिल्डिंगमधनं कुठनं कुठनं आवाज येतो, त्यामुळे एडिटिंग करायला खूप हार्ड जातं मला. मला खूप असं रात्री करायला बसलं का कुत्रे भुकत असतात, दिवसा करायला बसलं का असा आवाज येतात, क्या करणे का मी. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे वेणी तयार आहे. त्यामुळे प्लीज समजून घ्या. अशा प्रकारे माझ्या एडिटिंगला मला ना, मी जर एडिटिंग बंद केली तर काही ना काही येतच आहे, तुम्ही आवाज ऐकला असेल, गाड्या येतात काही ना काही. तर सगळे अशा प्रकारे मी बनवून घेते आणि तुम्हाला जॉईंट करून घेते. म्हणजे अगोदर त्याच्या पुढच्या जो फूल आहे त्याला घ्यायचं आणि मग त्याला सेपरेट करून घ्यायचं. तर असं आपलं सेम प्रोसेसमध्ये करून घ्यायचं आणि आपली वेणी तयार होईल, दाखवते. तर बघू शकता छान अशी वेणी तयार आहे आणि आपल्याला सुद्धा काय खास ल म्हणजे साखरपुड्याला लग्नाला लावायची असेल तर अशा प्रकारे लावू शकता. केसामध्ये आंबाड्यावर छान दिसते, मोठी वाटत असेल पण छान दिसते. तर प्रत वेण्या मी देवीसाठी मी माझ्या हातनं बनवलेल्या आहेत आणि अर्ध्या वेण्या आम्ही विकतसुद्धा बऱ्याच आणलेल्या आहेत, त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आता श्रियालच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी माळ बनवते इझी पद्धतीने. इथे मी एक गोटापट्टी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपले जिप्सीची जुडी आहे, थोडी मोठ्या साईजमध्ये बनवलेली, ती ओवलेली आहे. त्यानंतर एक ऑर्किडचं फूल, पुन्हा जिप्सीचं जुडी, त्यानंतर गुलाबाचं फूल, अशा प्रकारे करून मी इथे छान अशी माळा तयार केलेली आहे. सिंपल, मी श्रियालसाठी कोणतंही वजनदार जड वगैरे मला करायचं नव्हतं, कारण का मला माहिती आहे तो गळ्यात ठेवणार नाही किंवा काहीतरी करेल तो उद्योग.
तोडेल वगैरे, त्यामुळे मी विचार केला असं सिम्पल आणि गोटापट्टी त्यामुळेच घेतले, जरी त्याने खेचलं तरी ते तुटलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मी छान असं पूर्ण बनवून तुम्हाला दाखवते एक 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 एक. तर इथे बघा अगोदर हे मुकुट बनवलेलं, त्यानंतर इथे बाजूबंदसुद्धा सेम आपण हे गळ्यातलं बनवले ना त्याच्यासारखं बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर वेण्या बनवताना तुम्ही बघितलं प्रत्येक वेणी ही डबल बनवलेली आहे आणि ही एकवीराईसाठी बनवलेली वेणी आहे. बऱ्याचशा वेण्या मी बनवल्या आणि ह्या फुलांचा खर्च मला साधारण तीनशे ते साडेतीनशे रुपये वेण्यांना जी फुलं वापरल्यात आपण त्यांचा आलेला आहे. आणि जर आपण विकतचं सांगितलं असतं तर खूप जास्त पैसे घेतात आणि मला येतं, त्यामुळे मी फुलंच विकत घेतली. माळा बनवलेल्या त्या बहिणीला तिच्या साडीवर अगदी मॅचिंग झालेलं आहे, तिला फार आवडले. सगळं अशा प्रकारे बनवलं. मला थोडासा उशीर झाला सगळं कामं करायला आणि मला ही हौस आहे आणि मला आवडसुद्धा आहे. मला फुलांबरोबर ना तुम्ही सांगितलं ना तू काय करू शकता, तर मी खूप साऱ्या गोष्टी फुलांबरोबर म्हणजे देवासाठी स्पेशली मी देवाला लक्षात ठेवते आणि ते करते. तर चला,
अशा प्रकारे पॅकिंग झालेली आहे आमची सगळी. ओटीचं सामान, थोडं खाऊचं सामान, हे काय काय घेतले आहे, फडके पण कशाला लागले तर सगळं घेतलेलं आहे. गॅस वगैरे, तिकडे चूल पण पेटवणार, श्रेयलचे कपडे पण भरलेत. हे ते स्वामी आपले न्यायचे ती सुद्धा घासून घेतल्यात आणि टोपं आई आणणार आहे आमची. ते कंड दाखवले आता तुम्हाला वेण्या कशा बनवल्या त्या. आणि सिम्पलच असंच आता आहे, कारण का मला काही समजत नाही काय अजून. मग विकत सगळं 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 घेतलेले पेढे वगैरे पण ह्यांनी आणलं, पॅकिंग केलं, मी काही दाखवलं नाही. ओटीला सगळं आता बघ दाखवे शक्य झाय होईल तितकं शेअर करेल. तर आजचा माझा पॅकिंग करताना मी नाही दाखवला, कारण का खूप राडा होता, खूप राडा, सगळं घर भरलेलं फुलांनी आणि पॅकिंग झाली होती त्यामुळे. आणि मला ना पहिली गोष्ट मला सुचलंच नाही का हे व्हिडिओ इथे बनवावं, कारण का किती गडबड होती, काय काय वस्तू एक एक शोधत होती मी. तर असा आजचा व्लॉग होता. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते छानशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. म्हणजे उद्याचा आपला आता कारल्याला चाललं आहे आम्ही एकविरा देवीच्या दर्शनाला, तर उद्या सकाळी सगळेजण येणार आहेत. सहा वाजता बसवाल्याला बोललं, आता येईल की तिला माहीत नाही. आणि ह्या आता श्रियालच्या करोल्या पण आहेत, उद्या तुम्हाला दिसतीलच. तर चला माझ्या श्रियालचं एक आमचं एक चांगलं कार्य पार पडू दे, देवाच्या चरणी प्रार्थना तीच एकच मनामध्ये, ते सुद्धा का बाबा सगळं व्यवस्थित होते, सगळं व्यवस्थित होते. आणि बस अशा प्रकारे आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. कसा वाटला माझ्या घाई गडबडीचा, सकाळपासून आता रा सकाळी उठल्यापासून सकाळी उठून मी ना एडिट केला ब्लॉग, त्यानंतर आम्ही सगळं कामं आवरून मी गेली कल्याणला, तिकडनं आल्यापासून बाजारात पण गेली आणि त्यानंतर घरातली सगळी गडबड सगळं आवरून आता मी करते आहे एंड ब्लॉगचा. हा खूप सारी दगदग आणि आता तर संध्याकाळी जास्त दगदग झाली. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.